आपण आज नाचणीचा पौष्टिक असा डोसा बघणार आहोत, खायलाही तितकाच टेस्टी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बाउलमध्ये एक कप नाचणीचे पीठ टाकायचे, अर्धा कप तांदळाचे पीठ टाकायचे, चवीनुसार मीठ टाकूया. सर्वात आधी अर्धा कप पाणी टाकायचे. पीठ छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर पुन्हा अर्धा कप पाणी टाकूया, मिक्स करून घेऊया. पिठामध्ये गिठुळ्या राहता कामा नये, छान असे मिक्स करायचे. पीठ थोडेसे घट्ट वाटत आहे, अर्धा कप पाणी टाकूया. बॅटर छान मिक्स करून घ्यायचे. बॅटर छान मिक्स झाले आहे. झाकण ठेवूया. पंधरा ते वीस मिनिट छान भिजू द्यायचे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर बॅटर छान भिजले आहे. डोशाचा पॅन छान गरम झाला आहे. छोटा चमचा तेल टाकूया. कांद्याने तेल छान पसरून घ्यायचे, त्यामुळे डोसा छान भाजला जातो. थोडेसे पाणी शिंपडूया. बॅटर दोन चमचे टाकून डोसा छान पसरून घेऊया. डोसा असा अलगद हाताने पसरायचा. डोशावर थोडेसे तेल सोडूया. डोशावर तेल पसरून घ्यायचे. डोसा उलथून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मस्त तयार झाला आहे नाचणीचा डोसा. डोशाची दुसरीही बाजू छान भाजली आहे. हा डोसा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. भाजलेला डोसा प्लेटमध्ये काढूया. दुसराही डोसा अशाच पद्धतीने तयार करणार आहोत. हा डोसा सकाळच्या नाश्त्याला खूप झटपट होतो, पौष्टिक आहे. लहान मुलांना टिफिन बॉक्समध्ये अवश्य द्यावा.
दुसराही डोसा छान भाजला आहे. प्लेटमध्ये काढूया. मी इथे कैरीच्या चटणीसोबत सर्व केला आहे. तुम्हीही अवश्य तयार करा.